नमस्कार, Agri smita kitchen तुमचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे तुम्हाला रेसिपी चिंबोरींची ग्रेव्ही रस्सा, म्हणजे अतिशय सुंदर आणि चविष्ट असं लागणारा, त्याचप्रमाणे पटकन असं होणारा ही रेसिपी आहे. आणि ही रेसिपी करताना ह्यामधनं मिळणारे जे कॅल्शियम आहे ते सुद्धा खूप मिळतं. त्यामुळे चिंबोऱ्यांचा रस्सा कसा करायचा आणि अगदी साधे सोप्या पद्धतीने करायचं ते दाखवणार आहे. तर मला गावाकडनं ही भेट आली होती चिंबोरी, ही खाडीतली चिंबोरी आहेत. तर आता ही चिंबोरी नांगे मोडून घेतलेले आहेत आणि दाताचा जो ब्रश असतो आपला तो घेऊन ह्याचे सगळीकडनं स्वच्छ ब्रशनी चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्याला जी माती लागलेली असते साईड साईडला ती निघून जाईल. आणि हे चिंबोरी आता ही आहे मादी, जर ह्याचा काष्टा म्हणजे हे जे वरती कवर दिसत आहे ही मा, बा, मादी आहे, ह्याच्यामध्ये पेर भरपूर असते. आणि जे असे नॉर्मल एखादा काष्टा असतो तो पुरुष असतो. तर आता हे चांगले असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कापून घेतलेले आहेत, दोन भाग केलेले आहेत. तुम्ही एकही भाग ठेवू शकता, पण पण त्यातली थोडीशी स्वच्छता करता येत नाही एवढं. त्यामुळे आता इथे सगळे आपण हे सगळे स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहे. आता आपण ह्यासाठी जो वा लागणारा वाटण आहे तो तयार करून घ्या. त्यासाठी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा खोबरं घेतलेलं आहे, दोन ते तीन मिरच्या घेतल्या, टोमॅटो घेतले आणि एक टोमॅटो घेतला आणि आलं घेतलं. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे हिरवं वाटण आहे पण चवीला अतिशय सुंदर असं लागतो. हे वाटण करत असताना थोडंसं ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, ह्याची ग्रेव्ही छान तयार होईल. तर आपण इथे आता सर्व ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे कोथिंबीर वगैरे आणि आलंसुद्धा टाकलेलं आहे, पाणी टाकून घेतलेलं आहे, मिक्सरला छान फिरून घेतलेलं आहे. पण इथे माझ्याकडनं एक चुकी झालेली आहे, ती म्हणजे इथे मी लसूण टाकायची विसरले. तुम्ही इथे लसूण ठेचूनसुद्धा टाकू टाकू शकता ह्याच्यामध्ये, पण मिक्सरच्या भांड्यातून चांगलं फिरून घेतलं तर एकजीव तयार होऊन सगळी ग्रेव्ही छान होते. त्यामुळे इथे मी राहिलेले लसणाच्या पाकळ्या परत ह्याच्यामध्ये सात ते आठ पाकळ्या टाकत आहे. लसूण जितकं जास्त घ्याल तितकी इथे कालवणाला छान चव येईल. तेल टाकून घेतलेले आहे तीन टीस्पून, म्हणजे मोठी जी आपले असतात चमचे ते तीन चार टाकून इथे घेऊन घ्यायचे आहेत. थोडंसं तेल जास्त असेल तर तरी खूप छान येते. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि इथे छोटा कांदा, खूप मोठा कांदा घ्यायचा नाही आहे आपल्याला, इथे गोडट कालवण बनवायचं नाही आहे, झणझणीतच छान असं कालवण बनवायचं आहे. तर इथे मी कांदा कापून घेतलेला आहे आणि त्या पातेल्यामध्ये टाकून घेतले. तेल गरम करून झाल्यानंतर इथे कांदा टाकलेला आहे. आता हे कांदा सॉफ्ट झाल्यानंतर आपण जी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे हिरव्या वाटणाची ग्रेव्ही, ह्याच्याने चव अतिशय सुंदर येणार आहे. अशी ही ग्रेव्ही ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे, कारण ह्याच्यामध्ये जो टोमॅटो आहे, लसूण आहे, ते सगळे जे मटेरियल आहे ते छान शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे चव अतिशय सुंदर येते किंवा कचवट कुठल्याही पदार्थाचा वास कालवणाला येत नाही. तर आता आपण हा जो मसाला टाकलेला आहे, ग्रेव्ही टाकलेली आहे, ती चांगली शिजलेली आहे. ती कशावरनं समजायची, त्याला छान वरती अशी तवंग तेलाचं यायला लागलेलं आहे, भुनभुनी येऊन त्याच्यामध्ये तेलाचं यायला लागलेलं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत ड्राय मसाला. तर इथे एक टीस्पून टाकून घेतलेला आहे हळद आणि लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे, जे रंग येण्यासाठी आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला इथे झणझणीत अशी आपल्याला कालवण बनवायचं आहे, त्यासाठी आपण जो घरचा मसाला आहे तो सुद्धा ह्यामध्ये एक चमच टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला जी धने पावडर टाकून घ्यायची आहे, याच्याने चव अतिशय सुंदर येणार आहे. त्यानंतर इथे गरम मसाला थोडासा टाकून घ्यायचा आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, चांगलं मिक्स केल्यानंतर हे दोन एक दोन मिनटासाठी चांगलं शिजवलं की ह्याची जी तरी तयार होते किंवा ग्रेव्ही तयार होऊन तेल सुटतो ते अतिशय सुंदर येतं. आणि ह्यामध्ये थोडंसं अगदी कोकम आगळ किंवा कोकम टाकून घ्यायचं आहे. चव ह्याच्याने खूप सुंदर येते, कारण थोडेसे किती म्हटलं की मच्छी ही थोडीशी वैस असते किंवा एक स्मेल असतो, तो निघून जाण्यासाठी ह्या कोकम रस टाकलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे नांगे किंवा त्याच्या ज्या पाय आहेत सगळे ह्याच्यामध्येच टाकून घेतले, जे ह्याच्यामध्ये छान असे कॅल्शियम भरलेलं आहे. काही जण इथे नांगे वगैरे असतात ते मिक्सरला किंवा ठेसून घेऊन त्यातला रस्सा काढून ह्यात टाकतात, पण मी काही टाकत नाही, मी अशाच पद्धतीने करते. तर पहा, ग्रेव्ही किती सुंदर तयार झालेली आहे, छान अशी ह्याला लावून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला जो पाणी हवं आहे, तुम्हाला जितकं पातळ हवं आहे तितकं तुम्ही इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर पाणी टाकायच्या अगोदर एका दोन मिनिटासाठी झाकून घेऊन वाफ छान काढून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला इथे बटाटे टाकून घ्यायचे आहेत आणि पाणी टाकल्यानंतर छान तरी येईल. तर आता आपण बटाटा मी इथे टाकलेले आहेत, मोठा असं टाकलेला आहे, कारण की इथे चिंबोरी भरपूर आहेत, पाच चिंबोरी होती म्हणून त्यासाठी आपण मी इथं बटाटा मोठा वापरला. आता आपण इथे पाणी टाकून घ्या, जे वाटण्यासाठी जे भांडं होतं त्यातच पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे ते वाटण फुकट जाणार नाही. तर पहा, ग्रेव्ही खूप सुंदर झालेली आहे. आता आपल्याला हवे तितकं पाणी इथे आपण टाकू शकतो. इथे आपल्याला खूप पातळ बनवायचं आहे, जाड बनवायचं आहे, हे तुमच्यासाठी स्वतःसाठी किती हवं आहे ते तुम्ही ॲडजस्ट करून करायचं आहे. आता चवीपुरतं टाकायचं आहे मीठ. आता हे कालवण अतिशय अप्रतिम आणि झट ते पट होणार आहे, काहीही टेन्शन घेण्याची गरज नाही. आता इथे कालवण झ-, हे पाणी टाकून झाल्यानंतर झाकण ठेवून घ्यायचे पाच मिनिटासाठी. पहा, कालवणाला छान अशी उकळी येऊन घट्टपणा असं आलेला आहे वाटणामुळे आणि छान असं दिसतसुद्धा आहे. तुम्हाला इथे लाल खूप दिसत नसेल, पण जेव्हा आपण हे गॅस बंद करू तेव्हा तरी पाहाल तर अतिशय सुंदर येते. नॉर्मल मसाल्यामध्ये हे बनवलेलं आहे, काही एक्स्ट्राचा मसाला इथे मी वापर केलेला नाही आहे. तर आता आपलं इथे कालवण होत आले, पाच ते सात मिनिटामध्येच कालवण तयार होतो. आणि आता आपण ह्यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीर. तुम्हाला इथे पाणी घट्ट जास्त पातळ हवं असेल तर ते तुमच्या ॲडजस्टमेंटमध्ये सारखं करून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं तयार झालेलं आहे चिंबोऱ्यांचं ग्रेव्हीचं कालवण.
पहा, वरती अशी मस्त तरी तयार झालेली आहे, घट्ट असं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेची रेसिपी आजची आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या ज्या रेसिपी आहेत ते तुमच्यापर्यंत लगेच तुमच्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करता येतील. त्यामुळे नक्की एक लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही रेसिपी पाहिल्याबद्दल. पुढच्या रेसिपी.